जय शिवराय गेल्या वेळेस पाठीमाग मराठा आरक्षण विषयावर लाईव्ह येऊन नाही ना मला तर वर्ष ते दोन वर्ष झालेले आहेत आता नाईट ड्युटीला आलोय कंपनीमध्ये रात्री नाईट ड्युटी केली ती तो आज झोप झालेली नाही दुपारी तुळापूरला वगैरे जाऊन आलोय बाकीची पण कामं चालू होती मी गेल्या वेळेस किंवा माझे जवळचे जे मित्र आहेत त्या मित्रांना माझा एक मुद्दा नेहमीचा माहिती आहे की मी हजार वेळा त्यांना तो मुद्दा बोलून दाखवलाय आणि ते मुद्दा म्हणजे एक गोष्ट आहे छोटीशी श्रीलंकेची ज्या टायमाला भारतामध्ये इंग्रज आलेले होते त्या टायमाला इंग्रज हे श्रीलंकेमध्ये सुद्धा खालच्या साईडला होते पण भारतातल्या शेतकऱ्यांना ज्या पद्धतीने शेती करता येते तसे श्रीलंकन माणसांना तिथले सिंहले जाते त्यांना तशी शेती करता येत नव्हती त्याच्यामुळे त्यांनी भारतातील काही नागरिक म्हणजे ते आपले केरळ पट्ट्यातले ते उचलले आणि त्यांनी श्रीलंकेमध्ये नेले ते आणि त्यांना तिथं शेती करण्यासाठी स्थायिक केला मग ते शेती करत असताना परत भारत स्वतंत्र झाला इंग्रज आपल्या इथनं गेले तिथनं पण गेले पण त्यांच्या काही पिढ्या ते शंभर दीडशे वर्ष तिथं राहिल्यामुळे त्यांना तो श्रीलंका सुद्धा आपलासा वाटू लागला श्रीलंका देश की ते म्हणले आम्हाला आता हितच राहायचं आम्हाला हितच स्थायिक व्हायचं हो पण इंग्रज गेले तुम्ही पण निघून जावा म्हणून श्रीलंकन नागरिकांनी तिथं जोर धरला आणि त्यांना बाहेर निघा म्हणून सांगितलं मग त्यांच्यावर तिथं अन्याय चालू झाले अत्याचार चालू झाले त्यांना मारहाण वगैरे सगळे चालू झाले मग त्यांना विरोध म्हणून तिथं किंवा त्यांच्या विरोधात एकशे सत्तर क्रांतिकारी लढा तिथं उभा राहिला आणि त्या लढाईचं नेतृत्व होत प्रभाकरण प्रभाकरन म्हणजे कोण की ज्यानं राजीव गांधीची हत्या केली पण ती हत्या का केली त्यानं की ज्या टायमाला ई ह्या प्रभाकरांची संस्था की संघटना भले त्यांना दहशतवादी म्हणू द्या काय म्हणू द्या पण त्याचा लढा हा त्याच्यासाठी त्याच्या जातीसाठी आणि त्याच्या नागरिकांसाठी होता श्रीलंकेन सरकारविरोधात तर त्यानं त्या टायमाला सांगितलं राजीव गांधींना सुद्धा त्यांना विनंती केली की भारत भारतीय सेना तुम्ही श्रीलंकेमध्ये पाठवू नका शांती सेना म्हणून पण राजीव गांधींनी ते ऐकलं नाही आणि श्रीलंकेला सात म्हणून आपली भारतीय शांती सेना तिथं पाठवली आणि परत श्रीलंका म्हणजे भारतामध्ये जर त्यांचं जर सरकार आलं तर अजून परत भारतीय सेना श्रीलंकेला मदत करण म्हणून प्रभाकरनं त्या टाइमाला तिथं परत आपल्या भारतामध्ये राजीव गांधीची हत्या त्यांनी त्या टायमाला केलेली आहे मग आता थोडस विचार करा तो लल्ला त्याच्या समाजासाठी आजपर्यंत मराठा समाजातील युवकाच्या किती आत्महत्या झाल्यात पण शांततेच्या मार्गाने आठवून मोर्चे निघाले लाखोचे लोक रस्त्यावर होते तरी सुद्धा आत्महत्या व्हायच्या पण त्या टायमाला त्या लाखोंच्या निघणाऱ्या मोर्चांना एकही चेहरा नव्हता एकही नेता नव्हता मी गेल्या वेळेस पण ज्यावेळेस बोललो त्या टायमाला जरांगे पाटलांचं नेतृत्व ह्या महाराष्ट्रामध्ये नाही का उभं राहिलेलं नव्हतं पण आज बोलतो मी की जर चुकून जरांगे पाटील किंवा मंगेश साबळे यांच्यासारखं एखाद साईकीन की नेतृत्व जर मराठ्यातील समाजातील मुलांना जर भेटलं आणि सांगितलं की आपण मारायचं नाही समोरच्याला मारायचंय तर विचार करा मराठा आरक्षणाला जी विरोध आहेत तो एकतरी जिवंत राहील का कारण की फाशी तर घ्यायचीच आहे मारायचं तर आहे मग का मारायचं आपण स्वतः समोरच्याला मारून का मारायचं नाही हा विचार करणारे सुद्धा पोर भरपूर आहेत आणि जर भविष्यात जर असं झालं तर ना हे सरकारला पटणार असन किंवा इतर कोणाला पण मग त्या टायमाला म्हणू नका मराठा समाजातील युवक नाही का दहशतवाद्यासारखे वागा लागले आहेत माओवाद्यांसारखं नाही का त्यांचा रस्ता आहे फक्त अजून पण म्हणतो जरंगे पाटील हे शांत नेतृत्व आहे संयमानस त्यांनी आजपर्यंत सगळ्या गोष्टी सांगितल्यात जर त्यांचा जर एक आदेश जर वेगळ्या पद्धतीनं जर आला तर लाखोच्या लाखो, लाखो नाही का पोरं रस्त्यावर पो उतरतील पण कशा पद्धतीनं उतरतील जीवाची पर्वा नसन आत्महत्या न करता समोरच्याला मारण्याच्या हिराद्यानच उतरती मग तुम्हीच बघा आता काय करायचंय कारण की आज लक्ष्मण हा की परत उपोषणाला बसल्यात पंकजे ताई आज नाही म्हटलं तर चार वेळा पाटील उपोषणाला बसलेत त्या तिकडे कधी आंतरवाली सार्टेला गेले नाहीत पण आज वाडी गोजरीला काल जाऊन आले दोघ बहीण भाऊ आणि पंकजेताईंच्या दोन कार्यकर्त्यांनी एक दोन तीन कार्यकर्त्यांनी आत्महत्या केली ताईंनी त्यांच्या घरी गेल्या ठीक आहे सांत्वन करला त्यांनी जावं हे करावं निषेधपणानं नाही का ते चांगलं आहे पण उद्या मराठा समाजातील युवकांच्या पण एवढ्या आत्महत्या झाल्यात उद्या जर मी मेलो तर पंकजाताई माझ्या घरी येणार आहेत का बघायला की मला पण तीन लेकर आहेत माझ्या तीन लेकरांचं कसं होईल काय होईल पंकजाताई काय लयर आले त्यांच्या कार्यकर्त्याच्या घरी जाऊन उद्या पंकजाताई माझ्या घरी माझ्या घरच्यांच्या अशुरपुसाला येणार आहेत का त्याच्यामुळे पंकजाताई असतील लक्ष्मण हाके असतील बबनराव तायवडे किंवा बा प्रकाशांना शेनगे ह्यांनी जसं त्यांच्या समाजामधलं त्यांना दिसतंय तसं त्यांनी डोळे उघडून नाही का बाकीचे सुद्धा मराठी मराठा समाजातील युवकांचे नाही का जे प्रश्न आहेत त्यांनी ते बागावेत प्रसाद एट फेसबुकला नाही का सगळ्यांना आहे की नाही का चांगल्या कपड्यामध्ये याच्यामध्ये पण नेट बघितलं तर ही माझी कंपनी माझं विश्व नाईटला इथं काम करतोय दिवसा कुठं अजून काम करावं लागतंय कुठं लेकरांचं नाही का थोडं पराजित होत चोवीस तास काम करून सुद्धा लेकरांचं बाळगत नाही आणि माझीच व्यथा नाही सगळ्यांची व्यथा आहे कित्येक जण अशी पोर आहेत माझे मित्र कंपनीमध्ये काय फक्त मराठा समाजातील जम आहेत सगळ्या आठरपकड जातीचे मित्र आहेत प्रत्येकांना माहिती की नाही का की त्यांच्या आसपासच्या मित्रांचं काय अवस्था आहे ते खाली ओबीसी बांधव असेल मराठा बांधव असेल एकमेका मनामध्ये काहीच कटुता नाही बीडचा प्रश्न जर तिथं असेल तर ते राजकीय हजेमुळे उद्भवले पण बीड सोडून अजून जर कुठे गेलं तर गावकराड्यामध्ये मराठा समाज आणि इतर बाकीचा समाज हा खांद्याला खांदा लावून दिसन तुम्हाला त्याच्यामुळे विरोध करणाऱ्यांनी सुद्धा नाही का थोडासा अभ्यास समाजामध्ये त्यांनी फक्त इतर वाड्या वस्त्यांमध्ये न फिरता बाकीच्या ठिकाणी सुद्धा फिरावं खरंच समाज मराठा समाजातील युवकांच्या नाही का आडी अडचणी समजून घ्यायचा प्रयत्न करावा आणि जे काय आत्ताला विभागायला आले त्यांनी अजून एकदा विनंती की मागापासून जे मी सुरुवातीपासून जे बोललोय ते थोडस बघावं सुमित भैया खास करून तुम्हाला विनंती आहे बघा एकदा ला पूर्ण जय शिवराय